मी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा तीन चार पोळ्या माझ्या शिल्लक असतातच, एखाद्याच वेळेस कमी होतात, नाही तर शक्यतोवर तर असतातच. richie काही पोळ्या जास्त खात नाही, पण जे बाहेर कुत्रे येतात त्यांना मी टाकत असते आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी ओळख झालेली आहे. आणि आपण त्यांना जसं असं जवळून जरी गेलो तरी ते काही करत नाही. आणि या दिवसामध्ये बाहेरच्या कुत्र्यांना खूप जखमा होतात आणि ती जर जखम तशीच राहिली तर ते पिसाळले होऊन जातात. तर त्याच्यासाठी त्याच्यावर हळद टाकायची. ओळखीचे असतातच, त्याच्यामुळे काही नाही करत, पण चमच्यामध्ये हळद होती तर त्याला वाटत होतं की काहीतरी खायलाच आहे वेगळं, म्हणून तो तसा करत होता. आणि अशा या बाहेरच्या कुत्र्यांना पोळ्या वगैरे टाकल्या किंवा त्याच्याजवळ गेलो की रिचीला खूप राग येतो, त्याला अजिबात आवडत नाही. त्याचं म्हणणं आहे की मलाच काय ते बाहेरच्यांना अजिबात नाही, दुसऱ्यांना काही. तर त्याच्यामुळे त्याला खूप जीवावर आलेली होती आणि याला वाटत होतं की त्या चमच्यामध्ये काहीतरी खाण्यासाठीच आहे. त्याला अगोदर पोळी टाकली मी, पण तरी पण त्याचं लक्ष सगळं त्या चमच्यावर होतं. आणि थोडी टाकली मी, पण तरी पण दोन तीन ठिकाणी जखमा झालेल्या होत्या. आणि हळद टाकली की ते कुत्रे पिसाळलेले होत नाही, हळदीचा खूप मान आहे कुत्र्यांना. तर तुमच्या इथं असं प्रत्येकाच्या दारामध्ये येतातच कुत्रे, तर अशी जखम असली तर हळद टाकायची, जास्त काही टाकायची आवश्यकता नाही पडत त्याला. आणि पाऊस तर खूप चालू आहे जिकडे तिकडे, आताही पूर्ण अंगणामध्ये पाणीच पाणी होतं सगळं. पंकजला येऊन आता सात आठ दिवस झालेले होते आणि त्याला जायचं होतं. ऐन वेळेवर त्याने सकाळी सांगितलं मला की माझ्या मित्रांना पण पोळ्या वगैरे करून दे, लवकर सांगितलं नाही आणि त्याच्यामुळे थोडी घाई झाली. तर पोळ्या तर अगोदर त्याच्यासोबत ज्या द्यायच्या होत्या त्या पूर्ण करून घेतल्या आणि एक छान असं हे अंथरलं रुमाल मोठा आणि त्याच्यावर नवीनच आहे, हा वापरलेला नाही आणि वापरलेलं असं टाकाई वाटत नाही आपल्याला, तर नवीनच रुमाल होता तो. त्याच्यावर त्या पोळ्या पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून दिल्या. त्याच्यानंतर आता घरचं तर भाजी काही द्यायची नाही त्याच्यासोबत, कारण तो त्याला जायला बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे भाजी पूर्ण खराब होऊन गेलेली असते. तर पोळ्या, त्याच्यानंतर पापडाची चटणी, ठेचा, हे असंच म्हणजे जे खराब होणार नाही तसंच तेच देणार आहे मी. तर भाजी ही घरी करणार होती, पण पंकजला आवडते या पद्धतीची भाजी. तर त्याच्यासाठी अगोदर कांदा टमाटर चांगलं भाजून घेतलं, कोथिंबीर टाकली याच्यामध्ये आणि बदाम टाकल्या काही दहा बारा. हे चांगलं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल टाकलं त्यानंतर आणि याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, तुपाने चांगली चव येते. तूप टाकलं थोडंसं, त्याच्यानंतर काही खडे मसाले, तर त्याच्यामध्ये तमालपत्र, न हे कर्णफूल, दालचिनी, मोठी विलायची हे जे आहे हे पण टाकायचे. त्याचा वास आहे तो छान येतो भाजीला. हे चांगलं होऊ द्यायचं. त्याच्यानंतर जो मसाला वाटलेला आहे तो टाकायचा आहे. बटाट्याची भाजी करणार आहे. इथे बटाटे उकडून तळून जर घेतले तर ते पण चांगले लागतात, पण मी तळाले नाही कारण वेळही नव्हता आणि अगोदरच्याच दिवशी तळलेलं खाल्लेलं होतं, त्याच्यामुळे जास्त झालं असतं ते. त्याच्यानंतर घरातले काही मसाले, गरम मसाला, लाल मिरची पावडर हे टाकलं आणि त्याच्यानंतर बटाट्याची चांगली म्हणजे सोलून घेतली, ते सालू वरची जी साल आहे ती पूर्ण काढून घेतली. त्याच्यानंतर त्याच्या फोडी केल्या आणि त्या टाकल्या, मिक्स केलं आणि पाणी टाकलं. छान लागते ही भाजी या पद्धतीची. आणि पंकजला या पद्धतीच्या भाज्या खूप आवडतात. मसाला, त्याच्यानंतर या अशा वाटलेल्या भाज्या जास्त आवडतात त्याला, वाटून केलेल्या. कोथिंबीर टाकली आणि कसुरी मेथी पण टाकलेली होती मी इथे. रुमाल घेतले का?
रिची पा, तिची लयच मांग लागते, त्याला गाडी लयच आवडते. सकाळपासून वाटत होतं की आम्हीच चाललो. हं. हां, आपण आहे घरी. हम्म. <laughs> तेजस चालला, तेजस बाय. दिसत नाही राहिला. गाडी लांब जाऊस तर आता तो <laughs> कुठे गेला दादा? हा काय रे? ए काय गाडीचा आवाज? त्या गाईचं लयच गाई बसेल असतात, तिकडून जास्त असतात. तुला जायचं होतं? हा ए richie, तुला जायचं? richie तुला जायचं? आपण घरीच आहे. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. पंकज गेला आताच, तर मलकापूरपर्यंत सोडावं लागतं त्याला. मलकापूरपासून मग ट्रेन आहे. तर सात आठ दिवस तो होता, तो कसे दिवस गेले काही समजलंच नाही. रक्षाबंधनला गेलो, त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आता दोन तीन दिवस तरी त्याच्यासोबत काही फराळाचं वगैरे ते द्यायचं होतं. काल दिवसभर पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काही केला नाही. आणि अचानक माझ्या पायाला लागलं, त्याच्यामुळे जन्माष्टमीचा व्हिडिओ करायचा होता तो काही केला नाही. असं साधं साधंच केलेलं होतं, म्हणजे उपवास वगैरे केला आणि पाळणा पण केलेला होता सगळं, पण जसं सजवायला पाहिजे तसं नव्हतं, काही करता येत नव्हतं, थोडं पायाला लागलेलं होतं. तर आणि ते काल काल परवा फराळाचं केलं काही, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही केले नाही. बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत, ताई dailyroutine टाका, डेली रोज व्हिडिओ टाकत जा. तर आतापासून रोज व्हिडिओ असणार आहेच आपले. अजून पण काही कमेंट येतात की ताई व्हिडिओ केव्हा सुरू केले, म्हणजे जे नोटिफिकेशन जायला पाहिजे ते काही अजून बऱ्याच जणी, कारण गॅपही बराच जवळपास एक दोन एक वर्षाचा गॅप तर झालेलाच आहे, मध्ये मध्येच व्हिडिओ टाकले, त्याच्यामुळे व्हिडिओचं जे नोटिफिकेशन आहे ते थोडं कमी जाऊन राहिलं सध्या. तर रो आता इथून पुढे रोज व्हिडिओ येतीलच आपले. दोन तीन वाजताचं टायमिंग बरोबर होऊन जातं, कारण दोन तीन वाजेपर्यंत एडिटिंग वगैरे करायला आणि घरातले कामं झाले की तो वेळ बरोबर होऊन जातो. दोन किंवा तीन वाजता आपला व्हिडिओ रोज असणारच आहे दुपारूनच. आणि एखाद्या वेळेस जर नेट वगैरे काही प्रॉब्लेम जर असला तर संध्याकाळपर्यंत येईनच, पण रोज व्हिडिओ असणार आहेच आता. तर त्याच्यामुळे आज आता सकाळी सुरुवात केली व्हिडिओला, पण बोलणं काही झालं नाही, कारण ऐन वेळेवर सांगितलं त्यानं सकाळी उठल्यावर की माझ्या मित्रांना पण पोळ्या वगैरे करून दे, भाजी काही करून नाही दिली, पापडाची चटणी लोणचं आणि ठेसा वगैरे असंच दिलं, कारण भाजी खराब झाली असतं पोहोचेल. संध्याकाळी आता अकरा वाजले, अकरा वाजता इथून निघाला आणि अजून मलकापूरला जाणं, तिथून ट्रेन, इथून काही ट्रेन नाही आहे, इथूनही नाही शेगाववरूनही नसते, तर त्याच्यामुळे मलकापूरला जावं लागतं आणि जाणंही बरंच लांब आहे. आणि तो जातो याला भोपाळला, भोपाळला नंबर लागलेला आहे त्याचा आणि त्याला पण तेच कॉलेज पाहिजे होतं. बऱ्याच त्यांच्या त्या पण कमेंट आहे की पंकज काय शिकून राहिला, तर पंकज आता लवकरच डॉक्टर होईल. आणि भोपाळला त्या त्याला जे कॉलेज पाहिजे होतं तेच त्याला मिळालं, तो गेला. आता बाकीचे कामं तसेच आहे, कपडे भांडे सर्व ते उरकून घेते अगोदर आणि पाहू काय काय होतं. तर
घरातले कामं वगैरे केले नंतर काही व्हिडिओ करावासा वाटला नाही. आणि हा आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर गौरी गणपतीची साफसफाई तर करावी लागणार आहे आता सुरुवात, तर त्याच्यासाठी अगोदर वरून सुरुवात केली. घर जेवढं मोठं तेवढं काम जास्त आणि जेवढं लहान तेवढं काम कमी. तर अगोदर ही फरशी पूर्ण खराब झालेली होती, तिला कपडे धुण्याची पावडर वगैरे टाकली. पण ही फरशी खूप म्हणजे पाय घसरतात त्याच्यावरून, तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकू नका. इथे तरी समजा असं ही पावडर टाकल्यावर तर जास्त घसरतात, मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी अगदी आर आरामशीर चालते. पण जे नवीन येणार आहे त्यांना अगोदर सांगावं लागतं की थोडं जपून, कारण पाय घसरतात. आणि जी समजा समोरची आहे त्याच्यावर कमी घसरतात पाय, धूळ वगैरे आपल्या पायाची येते, परत आमचा richie फिरतो घरामध्ये तर त्याची धूळ येतेच पायाला, तर कमी पाय घसरतात. पण जिथे मी कपडे आणि भांडे वगैरे घासते तर ती फरशी आपण रोज अशी घासल्याच जाते, हे झाल्यानंतर कपडे झाले खराटा थोडा फिरवला जातो तर ती अगदी क्लीन राहते, तर तिथे पाय जास्त घसरतात. तर त्या पाय घसरूनच माझ्या पायाला लागलं आणि दोन तीन दिवस त्याच्यामध्येच गेले माझे. आणि वरचं पण हे टॉयलेट बाथरूमच्या समोरचं आहे, हे एवढा घासून घेतला अगोदर. आणि बाजूच्या ज्या रूम आहे त्याची आता आहिस्ते आहिस्ते सुरुवात करणार आहे मी सफाईची. तर अगोदर होते ते कांदे, कांद्याचा वास यायला लागला होता, कारण दिवसभर जरी दरवाजे उघडे असतात वरच्या रूमचे, पण रात्रीचे ते पूर्ण पॅक होऊन जातात. आणि वरही जेव्हा काम असलं तेव्हाच उघडले जातात दिवसाभर. तर कांदे असे टाकलेले होते, कांद्याचा कट्टा जर घेतला उन्हाळ्यामध्ये तर खूप स्वस्त पडतो आणि पुरतो पण, जर जागा असेल तुमच्याकडे तर. कमी जागा असेल तर नाही घेतलं तरी चालेल. पलंगाच्या खाली वगैरे खेड्यात तर असं पलंगाच्या खाली वगैरे राहतात कांदे, तर चांगले राहतात ते पण, एवढं काही हे वाटत नाही याला, पण असं मोकळं ठेवावं लागतं. आणि मध्ये मध्ये थोडी आता घेतले तेव्हापासून त्याच्याकडे पाहिलंच नव्हतं मी, पण आता त्याचा थोडा वास यायला लागला होता आणि एक एकच कांदा खराब झालेला होता, बाकी सगळे चांगले होते, कारण मोकळी जागा होती आणि त्याच्यामुळे ते काही खराब नाही झाले यावर्षी. तर ते पूर्ण त्याचे जे वरचे साल आहे ते काढले आणि हे या पद्धतीचा हे आहे बॉक्स आहे माझ्याकडे. तर हा जेव्हा मांजर घेतलेली होती तर तिच्यासाठी करून घेतला, पण ती एकदा पण याच्यामध्ये काही बसली नाही, तर मी कांद्यासाठीच वापरते.
छान राहतात. आणि आता हे बाहेर ठेवलं, जी फरशी घासली मी त्याच्यावर तिथे हे ठेवलं आणि पूर्ण कांद्याचं जे वरचं साल आहे ते काढून त्याच्यामध्ये टाकणं सुरू आहे. तर वेळ लागतो याला, खूप वेळ लागतो. तर पूर्ण या पद्धतीने टाकलं आणि खालचे जे भरपूर निघतं आणि काही कांदे जे खराब असे वाटले की आता हे खराब होणार आहे तर ते लगेच वापरले पहिले आणि खूप जास्त खराब असले ते टाकून दिले. तर जे कांदे खराब झालेले ते म्हणजे असे टाकून म्हणजे बाहेर नाही टाकले तर मातीमध्ये लावले, त्याला त्याची पात पण चांगली लागते. तर पूर्ण कांदे साफसफाई केली याची कांद्याची अगोदर, पूर्ण दिवस याच्यामध्येच गेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये आणि आता रोज व्हिडिओ येतील. धन्यवाद.